दिवाळीत फराळ खायचा की चिखल असा संतप्त सवाल येवल्यातल्या शेतकऱ्याने विचारलाय. शेतातल्या पाण्याचा निचरा अद्याप झालेला नाही, त्यामुळे उभी पिकं सडायला लागलीत. Erandgaon च्या अशोक कटके यांच्या शेतातल्या मक्याच्या बिट्या वाहून गेल्यात.
आम्ही कर्ज कसं काय फेडायचं? पुरीची कशी काय दिवाळी चोळी मागणी करायची सरकारला?
हा मका विकून दिवाळी साजरी करण्याची तयारी कटके करत होते, पण या स्वप्नांचा आता चिखल झालाय.
म्हणा सरकारनं आमची एवढी मका गेली, आमच्या मकाची भरपाई द्यायची. दिवाळी कशी काय करायची आम्ही? आम्हाला एवढं दोन एकरच मका होती, एवढी वाहून गेली आमची. कायच करायचं? पुरी सुरलं काय खाऊ घालायचं खात? आम्ही कर्ज कसं काय फेडायचं? पुरीची कशी आमची एवढी मका पाण्यात वाहून गेली पावसानं.
दोन एकर.
दोन एकर मका वाहून गेली. मग आम्ही काय खायचं आता? आम्ही रोज रोज जाणारे माणसं, आम्हाला तेवढीच मका होती मागं आधार, एवढी वाहून गेली. मग आम्ही काय खायचं दिवाळीला? पोरायचे शिक्षण कसे काय करायचे? मग सरकारने द्यायचं ना आम्हाला काहीतरी भरपाई त्याचीवाली, कर्जमाफी.
कर्जमाफी.
माझी दोन एकर मका वाहून गेली. सरकारने आता हे कर्जमाफी पण ती तातडीनं मदत द्यावी का तर नाही तर हे चिखल खायची वेळ येईन दिवाळीची.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.